मुरूम जिल्हा परिषद शाळेचा 128वा वर्धापन दिन साजरा. बारामती तालुक्यातील जिल्हा परिषद मुरूम शाळेला तब्बल 128 वर्षे पूर्ण झाली आहे. यानिमित्त 128वा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला.
आज 27 जून 2025 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुरूमचा 128वा वर्धापन दिन. शाळेची स्थापना 27 जून 1897 रोजी झाली. शाळेमध्ये आज माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतील अनुभव तसेच मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. तसेच या शाळेतून शिकून गेलेले जे माजी विद्यार्थी आहेत ते सध्या चांगल्या पोस्टवर काम करत आहेत. कोणी डॉक्टर आहे, कोणी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, तर कोणी PSI आहे, कोणी क्लास 1 ऑफिसर आहे. तर शाळेतून, या जिल्हा परिषद शाळेतून शिकून गेलेले विद्यार्थी स्वतःच्या पायावर चांगलं जीवन जगत आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर या पंचक्रोशीतील एक चांगली नावाजलेली आणि गुणवत्तापूर्ण शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुरूम आहे. आमच्या शाळेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. यामध्ये स्टुडंट ऑफ the month हा उपक्रम आम्ही गेली 2 वर्ष राबवत आहोत. यामध्ये इयत्ता 1 ते 4मधील प्रत्येक विद्यार्थ्याची दरमहा आम्ही निवड करत असतो आणि ही निवड आम्ही त्या विद्यार्थ्याची दैनिक उपस्थिती, अभ्यासातील प्रगती तसेच शाळेतील वर्तन या बाबींचं निरीक्षण करून निवड करत असतो. ही कल्पना आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या कल्पनेतून आम्ही साकार केलेली होती आणि याचा आम्हाला अभ्यासामध्ये खूप फायदा झाला. विद्यार्थी चांगले अभ्यासाला लागले, त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली आणि उपस्थितीचं प्रमाणही वाढलं. तसेच दुसरा उपक्रम पाहायला गेलं तर आमच्या शाळेमध्ये स्वतःचं संकेतस्थळ, वेबसाईट आमच्या शाळेने लॉन्च केलेली आहे. तसेच वायफाय कॅम्पस असलेली ही तालुक्यातील एकमेव शाळा आहे आणि ऑनलाईन जशी डिजिटल शाळेमध्ये, म्हणजे ही डिजिटल शाळा आहे, यामध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे शैक्षणिक तसेच विद्यार्थ्यांना आठवड्याला ऑनलाईन चाचणी सोडवण्याची सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो. विद्यार्थी चाचणी सोडवतात, त्यांना त्यांचा स्कोअर पाहता येतो, आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करता येतं. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि विद्यार्थी सहजतेने या चाचण्या सोडवत आहेत. त्यांच्यामध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. तसेच शाळेची वैशिष्ट्ये किंवा इतर शाळेची आपल्याला माहिती, शाळेचं लोकेशन असेल, इतर बाबी या शाळेच्या वेबसाईटवर आम्ही अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळं कुणीही आपल्या शाळेविषयी भौतिक सुविधा असेल किंवा शाळेची इतर सुविधांविषयी माहिती पाहू शकतो. आणि त्यानंतर शाळेला लोकसहभाग किंवा आपल्या ग्रामपंचायतमार्फत इतर खूप सुविधांची मदत होत आहे. गावातील लोकसुद्धा शाळेसाठी खूप मदतशील असतात. आता शाळेला आमचे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम झालेलं आहे. तसेच शाळेच्या मैदानामध्ये विद्यार्थ्यांसाठी जिमचं साहित्य बसवण्यात आलेलं आहे. तर शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्यांचे आणि ग्रामस्थांचे शाळेला खूप खूप सहकार्य लाभले आहे.